News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत उभी फूट, हिंदू हृदय सम्राटांच्या जयंतीत नाराजी कायम. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकानंतर देखील राज्यातील राजकीय घडामोडी थांबत नाहीये. लोकसभेला राज्यामध्ये महाविकास आघाडीला तर विधानसभेमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळाल्यानंतर राज्यातील राजकीय गणिते पुन्हा एकदा बदलणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. अशातच नगर शहर ठाकरेंच्या शिवसेनेतील धुसफूस थांबण्यास तयार नाही. विधानसभेच्या उमेदवारीवरून शिवसेनेत प्रचंड नाराजी निर्माण झाली. यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अनेक जण आगामी महानगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या सेनेतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत भाजपा तसेच काही जण अजित पवारांच्या राष्ट्रवादी प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. अशातच आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती शहरामध्ये साजरी होत असताना ही जयंती ठाकरे सेनेकडून वेगवेगळ्या तीन ठिकाणी साजरी केल्याचे आज पाहायला मिळाले. आजपर्यंत शिवसेनेचे प्रत्येक कार्यक्रम हा जिल्हा व शहर यांनी एकत्रित मिळून शहरातील शिवालय परिसरातच केल्याचे पाहायला मिळाले. परंतु अंतर्गत नाराजीमुळे आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती देखील तीन ठिकाणी झाल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांनी त्यांच्या यश पॅलेस चौक या भागामध्ये, तर शहर प्रमुख संभाजी कदम यांच्याकडून माळीवाडा चौक येथे, तर विक्रम राठोड यांच्याकडून शिवालय येथे बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यामुळे पक्ष बदलाआधी ठाकरे गटात फूट पडल्याची चर्चा सध्या नगरकरांमध्ये चांगलीच चर्चिली जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.